मामा, तुमचं काय नाव आणि काय परिस्थिती झाली या धरणाची? हा फुटला तर काय परिणाम होतील सांगा.
बोलू. महादू वाळू गडकर, राहणार मल्याण पाटवाडी. या बंधाऱ्याजवळ आम्ही धरणाजवळ ही परकत मोठी मोठी लोकं घेऊन आलेलो आहो मी धरणाची परिस्थिती बघायला कशी काय झालेली आहे ती. त्या धरणाच्या खाली जाऊन आम्ही बांधाच्या खाली जाऊन जंगलातून उतरून परकराम घेऊन लोक येऊन आमचे हे कॅमेरा फोटो काढते. आज यंदाच्या या सालामध्ये धरण फुटलं तर पहिला मोरुंड्या जाणार, त्याच्यावर मग रामराज जाणार आणि मग काय करणार, मग हेलिकॉप्टर आणून आणि आज समुद्रातून माणसं काढणार काय? आणि एवढं लोक ही निधी येते, कोठेवानी निधी येते आणि मग हे सरकार करतंय काय? इकडे जरा तुम्ही येऊन धरणाकडे लक्ष करून जर बघून या, मग तुम्हाला समजेल काय परिस्थिती झालेली आहे ती. हे आम्ही परकरा घेऊन लोकाला घेऊन आलेलो आहोत, त्याच्याबद्दल आम्ही सांगतो. आणि मग हे 10 आपले बारसेत, सत्तवाडी, होंडवाडी, गंगेवाडी, गावठण हे आम्ही एवढ्या लोकांच्या वाडी आम्ही असून पाण्याबगार मरतून आमची बेलुशी वाडी, वावे, चिंचोटी, बोरघर या पाण्याची बगर आम्ही मरतून त्याच्यासाठी आम्ही इकडं आलेलो आहोत. तेव्हा परिस्थिती बघायला तुम्ही सरकार कधीतरी यावावं अशी आमची विषय आहे. तुम्ही आता खुर्च्यामध्ये जाऊन गप्पा गोष्टी सांगता आणि हे आम्ही एवढं लोक वकील बिकील घेऊन आम्ही या धरणाची परिस्थिती बघायला आलेलो आहोत.
काय केलं पाहिजे सरकारने?
काय केलं पाहिजे? हा, हे बांधकाम करून गेल्या पाहिजे. नाही बांधकाम केलं तर धरण हे जाणार यंदाच्या सालामध्ये, म्हणजे वरती स्वर्गाला लोक जाणार सगळी, एवढी लाखोनी परजा जाईल. असा काय करता मग? एवढा पैसा करताव काय? हा, या तुम्ही निधी करताव काय? हे तुम्ही स्वतः खिसा भरून, बँक भरून घरामध्ये दडपून ठेवताव आणि नुसतं जाताव.